कास्यम बुद्धिवर्धकम असं ज्या धातूचं आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं आहे. ऑलिम्पिकच्या स्पर्धांमध्ये सुवर्ण आणि रजत या दोन धातूंच्या नंतर तिसरं स्थान ज्या धातूंनी पटकावलेलं आहे आणि एक सबंध युग ज्या धातूच्या नावावरती आहे तो धातू म्हणजे ब्रॉन्झ म्हणजेच कांस्य. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या कास्याविषयीचीच सगळी माहिती जाणून घेणार आहोत. हा आहे कांस्य किंवा ब्रॉन्झ हा धातू. आपल्या सर्वांना माहितीच आहे की गोल्ड मेडल, सिल्वर मेडल याच्यानंतर ब्रॉन्झ मेडल म्हणून जे ओळखलं जातं तोच हा ब्रॉन्झ, तोच हा धातू ज्याला मराठीमध्ये कांस्य असं म्हणतात आणि अनेक भारतीय भाषांमध्ये हिंदीमध्ये याला kansa किंवा कांसा अशा नावाने संबोधलं जातं. तोच हा कांस्य हा धातू. हा धातू हजारो वर्षांपासून भारतीय परंपरेमध्ये वेगवेगळ्या रूपाने वापरला जातो. विशेषतः याची अनेक प्रकारची भांडी भारतीय परंपरेमध्ये स्वयंपाकासाठी आणि जेवण करण्यासाठी वापरली जातात. तर भारतीय इतिहासाचा आणि भारतीय परंपरेचा अविभाज्य भाग असलेला kansa हा धातू किंवा कांस्य हा धातू, या धातूविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. हा कांस्य हा जो धातू आहे हा तुम्हाला दिसायला थोडासा पितळेसारखा याचा रंग आहे किंवा थोडासा तांबा आणि पितळ या दोन्हीचा मिक्स्ड असा रंग या धातूचा दिसतो. त्यामुळे कधीकधी अनेक लोकांचा गैरसमज होतो की हा पितळच आहे की काय, पण जर थोडीशी सवय झाली नजरेला हे धातू ओळखण्याची तर पितळ आणि कांस्य ह्याच्यामधला फरक आपल्या लक्षात येतो, अन्यथा तसं लक्षात येणं थोडंसं अवघड आहे. पण कांस्य हा धातू ओळखण्याची सर्वात चांगली खूण म्हणजे त्याचा हा आवाज. कांस्य या धातूवरती जर आपण त्याच्यावरती जर आपण ठोका मारला तर असा घंटीसारखा त्याचा आवाज घुमतो. हे या धातूचं वैशिष्ट्य आहे आणि ह्याच्यामुळेच या धातूला बेल मेटल या नावाने सुद्धा ओळखलं जातं. पूर्वी हा धातू विशेषतः मंदिरामधल्या घंटा तयार करण्यासाठी वापरला जायचा. आजही जगामधल्या ज्या सगळ्यात मोठ्या मोठ्या घंटा म्हणून ओळखल्या जातात त्या बऱ्याचशा घंटा या बेल मेटल किंवा ब्रॉन्झ या धातूपासून बनवलेल्या आहेत आणि लहान घंटा तर संपूर्ण भारतामध्ये असंख्य मंदिरांमध्ये या ब्रॉन्झ या धातूच्या घंटा आपल्याला पाहायला मिळतात. तर या ब्रॉन्झ धातूपासून भांडी बनवायची सुरुवात ही सुद्धा साधारणपणे 3000 वर्षांपूर्वी भारत आणि देशामधल्या इतर भागांमध्ये सुद्धा ब्रॉन्झची भांडी बनवण्याचा प्रयोग सुरू झाला आणि मग सातत्याने त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रयोग होत गेले आणि नवनवीन प्रकारची भांडी गरजेनुसार त्याच्यामध्ये विकसित होत गेली. आपण पाहिलं की पितळ हा धातू जसं संयुग आहे तसंच कांस्य हा धातूसुद्धा एक संयुग आहे, एक ॲलॉय आहे आणि तांब्याचं एक प्रमुख ॲलॉय आहे. पितळ हे तांब्यामध्ये जस्त मिसळून तयार केलं जातं, तसंच कांस्य हे तांब्यामध्ये टीन किंवा कथील ज्याला मराठीमध्ये म्हणतात तो धातू मिसळून या दोन्हीचं संयुग तयार करून, टीन म्हणजे हेच आपण जे पाहिलं ज्याची पितळेच्या भांड्यांना किंवा तांब्याच्या भांड्यांना कलई करण्यासाठी जो धातू वापरला जातो तोच हा टीन किंवा कथील हा धातू. हा धातू आणि तांब या दोन्हीचं एकत्र मिश्रण करून हे दोन्ही धातू एकत्र करून वितळवले जातात. साधारणपणे 700 डिग्री टेम्परेचरमध्ये हे दोन्ही धातू एकत्र वितळवले जातात आणि मग त्या दोन्ही धातूंचं एकत्र मिश्रण तयार केल्यानंतर त्यापासून जो संयुग झालेला धातू तयार होतो तो धातू म्हणजे हा कांस्य हा धातू. त्याच्यानंतर मग या धातूवरती वेगवेगळी प्रक्रिया होते. त्याच्यावरती विशेषतः वाळूचा आणि मातीचा फार मोठ्या प्रमाणात वापर केला जातो त्याचं पॉलिशिंग करण्यासाठी आणि त्याचे साचे बनवण्यासाठी. त्यामुळे भारतामध्ये अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणची माती आणि वाळू ही अतिशय महत्त्वाची आहे हे प्रॉडक्ट्स बनवण्यासाठी. त्यामुळे विशेषतः नदीच्या किनारी पूर्वापारापासून परंपरागतरित्या कास्याची भांडी बनवण्याचा व्यवसाय आहे, कारण त्या ठिकाणी ती माती आणि ती वाळू उपलब्ध आहे. त्यामुळे भारतामध्ये अनेक ठिकाणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओरिसामध्ये परंपरागतरित्या हा व्यवसाय खूप वर्षांपासून चालत आलेला आहे. पुरी हे जे ओरिसामधलं मंदिर आहे त्या मंदिरामधली प्रसादाची बहुतेक सर्व भांडी, पूजेची बहुतेक सर्व भांडी ही या ब्रॉन्झ या धातूची बनवलेली आहेत. आणि ब्रॉन्झ हा धातू तेव्हापासून भारतीय परंपरेमध्ये संपूर्ण भारतामध्ये जेवणासाठी आणि स्वयंपाकासाठी अतिशय लोकप्रिय असा धातू आहे. तांबा आणि पितळ या दोन धातूंचा गुणधर्म असा आहे की आंबट किंवा ॲसिडिक पदार्थ जे असतात त्या पदार्थांबरोबर तांब्याची प्रक्रिया होते आणि ती प्रक्रिया होऊ नये यासाठी म्हणून आपण त्याला कढईचा किंवा या टीनचा लेप आपण त्याच्यावरती लावतो, जेणेकरून ती होणारी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया थांबवता येईल आणि शिवाय टीन या धातूचे जे औषधी गुणधर्म आहेत ते औषधी गुणधर्मसुद्धा आपल्याला मिळतील. आपण मागच्या भागामध्ये पाहिलंच आहे की टीन किंवा कथील हा जो धातू आहे या धातूमध्ये अतिशय औषधी गुणधर्म आहेत आणि आयुर्वेदामध्ये या कथिलाचं भस्म हे औषध म्हणून वापरलं जातं, विशेषतः मधुमेहावरती आणि जंत कृमीं रिलेटेड किंवा पोटाचे जे विकार आहेत त्या विकारांवरती हे औषध अतिशय प्रभावी ठरलेलं आहे आयुर्वेदानुसार.
तर तांब्याचे गुणधर्मसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी तो तांब्याचा व्हिडिओ अवश्य पाहावा. तांब्याचा सगळ्यात महत्त्वाचा जो गुणधर्म आहे तो म्हणजे अनावश्यक बॅक्टेरिया आणि व्हायरसेस जे आहेत हे तांब्यापासून दूर राहतात. तांबं त्यांना समूळ नष्ट करून टाकतं. त्यामुळे त्यात असणारा कोणताही पदार्थ असो किंवा पाणी असो हा बॅक्टेरिया आणि व्हायरस मुक्त होऊन जातो. हे तांब्याचं वैशिष्ट्य आहे. कांस्य या धातूमध्ये सुद्धा जवळपास 80% तांबं आहे, त्यामुळे तांब्याचे सगळे गुणधर्म त्याला मिळतातच. त्याशिवाय टिन हा धातू जो आहे कथील, याचे सुद्धा सगळे औषधी गुणधर्म कास्यामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे तुमच्या लक्षात येईल की या धातूचं महत्त्व किती अतोनात आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जशी तांबं किंवा पितळेच्या भांड्यांमध्ये आंबट आणि ॲसिडिक पदार्थांची प्रक्रिया होते, ती प्रक्रिया कास्यामध्ये होत नाही. कारण कास्यामध्ये कथील हा धातू खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असल्यामुळे, जवळपास 20% कथील धातूचं मिश्रण ह्याच्यामध्ये असल्यामुळे या धातूवरती ॲसिडिक किंवा आंबट पदार्थांचा परिणाम होत नाही. त्यामुळे कास्याच्या कोणत्याही भांड्याला कढई करण्याची आवश्यकता नसते, जशी तांबं किंवा पितळेच्या भांड्यांना कढई करण्याची आवश्यकता असते. मग ते जेवणाचं भांडं असो किंवा स्वयंपाकासाठी वापरलं जाणारं कोणतंही भांडं असो, त्याला कढई करण्याची कास्याच्या भांड्यांना आवश्यकता नसते. कास्याचे काही गुणधर्म आपण पाहिले. कास्याचा एक गुणधर्म हा आहे की कास्य हे अतिशय ब्रिटल आणि अतिशय सॉफ्ट असं भांडं आहे. त्यामुळे तो जर उंचीवरनं पडला, त्याच्यावरती आघात झाला तर हा धातू तुटू शकतो. त्यामुळे त्याची काळजी घेणं आवश्यक आहे की शक्यतो हा धातू पडणार नाही. अर्थात इथून टेबलवरनं खाली पडला म्हणून तो फुटणार नाही किंवा त्याला इजा होणार नाही, पण जर मोठ्याने आघात झाला तर हा धातू तुटू शकतो, जे लोखंड, पितळ किंवा तांब्याच्या बाबतीत शक्य नाही. पण कांस्य हा धातू अतिशय ब्रिटल आहे, त्यामुळे तो तुटण्याची शक्यता असते. हे पाहता इथे हे माझ्याकडे एक ताट आहे. हे ताट असंच त्याच्यावरती आघात झाला आणि त्याच्यामुळे हे तुटलेलं आपल्याला दिसतंय. त्याच्यामुळे या धातूची काळजी घ्यायला हवी की ते अशा पद्धतीने पडलं तर ते तुटू शकतं. पण अर्थात तांबं, पितळ किंवा कांस्य हे धातू कम्प्लिटली 100% रिसायकलेबल आहेत. ॲल्युमिनियमसारखे किंवा स्टीलसारखे जर त्यांना काही खराब झाले काही कारणाने तर ते टाकूनच द्यावे लागतात कचऱ्यामध्ये. तसं या धातूंचं नाही. हे धातू जे आहेत हे 100% रिसायकलेबल आहेत. आपण जर हे दुकानामध्ये, भांड्याच्या दुकानांमध्ये जाऊन जर हे धातू दिले तर हे किलोवरती विकत घेतले जातात आणि पुन्हा पुन्हा या भांड्यांना वितळवून त्याच्यापासून पुन्हा नवीन भांडी तयार केली जातात. त्यामुळे ती 100% रिसायकल्ड आहेत आणि शिवाय रिसेल व्हॅल्यूसुद्धा या भांड्यांना खूप चांगली आहे. हे कथिलाचं प्रमाण या कास्यामध्ये जवळपास 20% असल्यामुळे अर्थातच कथिलाचे गुणधर्म आहेत ते गुणधर्म कास्याच्या भांड्यांमध्ये येतात. त्यामुळे कास्याचं भांडं हे सॉफ्ट आणि त्याचा मेल्टिंग पॉईंटसुद्धा कमी असतो.
त्यामुळे स्वयंपाकासाठी कास्याची भांडी फार कमी प्रमाणात वापरली जातात, कारण खूप जास्त उष्णता कास्याची भांडी सहन करू शकत नाही. त्यामुळे स्वयंपाकाची भांडी काही प्रमाणात, विशेषतः साऊथ इंडियामध्ये काही प्रकारची भांडी त्याची वापरली जातात स्वयंपाकासाठी, पण तरीसुद्धा जर त्याची हीट वाढली काही कारणाने तर ते भांडं वितळण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे नॉर्मली दैनंदिन आयुष्यामध्ये, रोजच्या आयुष्यामध्ये, तुमच्या आमच्यासारख्या घरांमध्ये स्वयंपाकाची भांडी ही कमी प्रमाणात वापरली जातात. त्यासाठी पितळेची भांडी ही जास्त मोठ्या प्रमाणात वापरली जातात, कारण ती खूप स्टर्डी आहेत आणि वापरायला सोपी आहेत. पण कास्याची भांडी ही पाणी पिण्यासाठी आणि तसंच जेवण करण्यासाठी अत्युत्कृष्ट समजली जातात. विशेषतः आयुर्वेदामध्ये या कास्याच्या भांड्यांचं महत्त्व खूप ठिकाणी सांगितलेलं आहे. रत्नसमुच्चय नावाचा आयुर्वेदाचा एक खूप प्रमाण मानला जाणारा ग्रंथ आहे. त्या ग्रंथामध्ये कांस्य या धातूविषयी आणि कास्याचे मानवी शरीराला काय काय फायदे आहेत ह्याच्याविषयीची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याच्यानुसार कास्याचे जे औषधी गुणधर्म आहेत, या धातूचे जे औषधी गुणधर्म आहेत, त्यामध्ये सर्वात प्रमुख आहे ते म्हणजे संपूर्ण शरीरामध्ये एक नवीन ऊर्जा, कास्यामधून जेवण केल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची ऊर्जेचा संचार शरीरामध्ये होतो. शिवाय याचे जे औषधी गुणधर्म आहेत, मधुमेहींसाठी असेल किंवा प्रमेहावरती असेल किंवा पोटाच्या विकारांवरती असेल, या सर्व विकारांवरती नियंत्रण मिळवता येतं जर कास्याच्या धातूमधनं आपण जर रोज जेवण करत असू तर. त्याशिवाय कृमी किंवा जंत अशासारखे जे आजार असतात, या आजारांना या धातूमध्ये जेवण केल्यामुळे आपल्याला दूर ठेवता येतं. त्याशिवाय पचनक्रिया खूप सोपी होऊन जाते. शरीराचं काम आपण कास्याच्या धातूंमधून जेवण केलं तर शरीराचं काम खूप सोपं होऊन जातं. आणि विशेषतः असं म्हटलं जातं मेडिकल सायन्सेसमध्ये की अनेक आजारांचं मूळ हे पोटामध्ये असतं आणि पचनक्रियेमध्ये असतं. जर आपली पचनक्रिया सुरळीत असेल तर अनेक आजार नियंत्रणामध्ये राहतात आणि जर पचनक्रिया बिघडली अनेक आजारांचं ते कारण ठरू शकतात. तर या कास्याचा सर्वात महत्त्वाचा गुण आहे ते म्हणजे पचनक्रिया आपली अतिशय चांगली राहायला मदत होते जेव्हा आपण कास्याच्या थाळीतनं अन्नाचं सेवन करतो. भारतीय परंपरेमध्ये आयुर्वेदाच्या अनुसार जर आपण पाहायला गेलं तर जेवणासाठी सोन्याचं भांडं हे सर्वोत्कृष्ट सांगितलं आहे. त्याच्यानंतर नंबर लागतो हा चांदीच्या भांड्यांचा आणि त्याच्यानंतर तिसरा नंबर लागतो तो कास्याचा. सोनं आणि चांदी हे अर्थातच खूप महाग आहेत, सर्वसामान्यांना परवडणारे धातू नाही आहेत. पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा राजे महाराजे होते त्या काळामध्ये ते सोन्याच्या आणि चांदीच्या थाळ्यांमध्येच जेवण करायचे, पण त्यावेळीसुद्धा सर्वसामान्यांचा जो धातू होता तो धातू हाच होता, कास्य.
तर असं हे अनेक गुणांनी युक्त अशी ही कास्याची भांडी. आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा पोषक तत्व पाहिली होती की अन्नामध्ये जी पोषक तत्व असतात ही पोषक तत्व रिटेन करण्याची वेगवेगळ्या धातूंची वेगवेगळी क्षमता असते, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की पितळ, तांबा आणि पितळेच्या भांड्यांमध्ये ती क्षमता जवळपास 93% आहे. म्हणजे अन्न आणि अन्नपदार्थामध्ये जे पोषक द्रव्य आहेत हे 93% अबाधित राहतात. कास्याच्या थाळीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर जवळपास 97% पोषक द्रव्य ही कास्याच्या थाळीमध्ये अबाधित राहतात. त्यामुळे जेवण करण्यासाठी म्हणून कास्याची थाळी ही अतिशय उत्कृष्ट आहे. तर या सर्व भांड्यांना आपण पुन्हा एकदा आपल्या घरांमध्ये आणि आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये नक्कीच स्थान द्यायला हवं, याबद्दल कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. धन्यवाद.